सैदापूर जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा हजारमाची येथे पार पडला. यावेळी भारतीय जनता पार्टी निवडणूक प्रमुख धैर्यशील दादा कदम व कराड उत्तरचे युवा नेते संग्रामबापू घोरपडे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. ज्येष्ठ नेते बाबूराव धोकटे, शिवाजीराव डुबल, सैदापूरचे सरपंच फत्तेसिंग जाधव यांचेसह सैदापूर जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार सागर शिवदास, सैदापूर गणाच्या उमेदवार माधवी नाना पाटसुपे, हजारमाची गणाच्या उमेदवार प्रियांका सागर पळसे व सैदापूर जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
जुनी मंडळी आपल्या बरोबर आहेत, त्याच पद्धतीनं नवी मंडळी आपल्या मदतीला आलेली आहेत. आज भारतीय जनता पार्टी बरोबर रयत संघटनेचं सुद्धा संघटन आहे. रयत संघटनेचे ज्येष्ठ संघटक, मार्गदर्शक धोपटे बापू आज आपल्या व्यासपीठावर आहे. त्यामुळं कुठलीही निवडणूक जी असते, ते कुठल्याही निवडणुका या संघटनाच्या जीवावर जिंकल्या जातात आणि इथलं आपलं संघटन हे फार मजबूत संघटन आहे.
त्याची जबाबदारी घेतलेली आहे. परंतु मी एकच या निमित्तानं ग्वाही देईन की आता जी मी नावं घेतली त्या प्रत्येक गावामध्ये या विभागाचे आमदार मनोजदादा असतील, पलीकडे कराड दक्षिणचे आमदार अध्यक्ष आमचे भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर अतुल बाबा असतील, हे तुमच्या गावाला द्यायला विकास कामं कुठेही कमी पडणार.
या उमेदवार आहेत. आपण सर्वांनी गट तट विसरून भारतीय जनता पार्टीतर्फे आम्हाला उमेदवारी भेटलेली आहे. मुख्यमंत्री आपल्या विचाराचे आहेत, ग्रामविकास मंत्री आपल्या विचाराचे आहेत, सुदैवानं बांधकाम मंत्री राज्याचे तेही आपल्या जिल्ह्यातले, या विभागाचे दोन्ही आमदार आपले आहेत, खासदार आपले आहेत. त्यामुळं आपले हेवेदावे काय असतील, गट तट सगळे विसरून आम्हाला तुम्ही शुभाशीर्वाद द्यावे. मी तुमच्या पायाला हात लावून विनंती करतो, तुम्ही 5 वर्ष काम करायची संधी द्या. आता ठीक आहे, त्या ज्यावेळी मी निवडून आलो त्यावेळी माझं वय होतं 27, त्यामुळे मला काय म्हणजे काही गोष्टी मला कळालं नाही किंवा माझ्या काही चुकत गेल्या, पण त्या इथून पुढे अशा काही होणार नाहीत याची मी ग्वाही देतो आणि सर्वांनी आमची पाठराखण करावी ही आपण विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.